उजनी प्रकल्प पुनर्वसनाअंतर्गत कर्जत तालुक्यातील शिंपोरा शिवारातील नांदणी नदीवरील कोट्यावधींचा पूल केवळ पाच वर्षातच कोसळल्याने सर्वत्र खळबळ उडाली. पन्नास वर्ष टिकण्याचा दावा असलेला हा पूल पंचवीस मे रोजी पावसाच्या पाण्याने वाहून गेला. शासनाच्या कोट्यावधी निधी अक्षरशः पाण्यात गेल्यानंतर अखेर या प्रकरणी कर्जत तालुक्यातील थेरवडी येथील ठेकेदार मोहन दामोदर गोडसे, बजरंगबली कन्स्ट्रक्शन यांच्या विरुद्ध कर्जत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा पूल बांधण्यास चोवीस फेब्रुवारी दोन हजार नऊ रोजी प्रशासकीय मान्यता मिळाली होती. सुधारित मान्यता चौदा फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी मिळाली, तर तांत्रिक मान्यता आठ जुलै दोन हजार चौदा रोजी दिल्यानंतर दोन हजार बारामध्ये काम सुरू झाले आणि सप्टेंबर दोन हजार बारामध्ये पूर्ण झाल्याचे दाखवण्यात आले. एक कोटी एकोणचाळीस लाख सत्तर हजार रुपयांचा निधी या पुलासाठी खर्च करण्यात आला. वीस जुलै दोन हजार वीस रोजी पूर्णत्वाचा अहवाल सादर झाला. पूल पन्नास वर्ष टिकेल असा दावा असताना प्रत्यक्ष पाहणीत निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरल्याचं उघड झालंय. ठेकेदाराकडून गंभीर निष्काळजीपणा झाल्याचंही स्पष्ट झालंय. पूल कोसळल्यानंतर अनेक गावांचा संपर्क तुटला. शेतकरी, शाळकरी मुले, रोजंदारी कामगार यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. लोकांच्या सुरक्षिततेलाही धोका निर्माण झाला. करमाळा उजनी प्रकल्प पुनर्वसन उपविभागीय अधिकारी मंजुनाथ तुंबळ यांच्या फिर्यादीवरून ठेकेदार मोहन गोडसे याच्यावर फसवणूक, शासनाची मालमत्ता नष्ट करणे आणि निष्काळजीपणाचे गंभीर गुन्हे कर्जत पोलिसात नोंद झालेत. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप वसावे करीत आहेत. The police news bureau, Karjat.